केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत रेल्वे सुरक्षा बलाचा 40वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. शुक्रवारी 4 ऑक्टोबरला रेल्वे सुरक्षा बलाचा सामणगाव येथील केंद्रात मोठ्या उत्साहात कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात देशातील विविध भागात उत्कृष्ट काम करणाऱ्या सुरक्षा दलाच्या 32 अधिकाऱ्यांना पारितोषिक देऊन रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते गौरविण्यात आले. रेल्वे सुरक्षा दलाच्या वर्धापन दिनानिमित्त रेल्वे मंत्र्यांनी परेड पाहणी केली. रेल्वे सुरक्षा दलासाठी सुधारित कायद्याची माहिती देणाऱ्या ॲप्लिकेशन आणि पुस्तिकेचं अनावरण मंत्र्यांच्या हस्ते झाले. रेल्वेचे खाजगीकरण ही अफवा चुकीची आहे, रेल्वे देशाची आर्थिक नाडी आहे असं त्यांनी बोलताना सांगितलं. कार्यक्रमात अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी पोटावर फरशी फोडणे, एका हातानं बर्फाच्या लादीचे दोन तुकडे करणे, डोळ्यावर पट्टी बांधून ट्यूबलाईट फोडणे आदी विविध प्रात्यक्षिके आणि कसरती सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी रेल्वे मंत्र्यांनी सुरक्षा दलाच्या केंद्राला 35 कोटी रुपये आदी घोषणा केल्या. नाशिक मुंबई आणि 200 किलोमीटरच्या दरम्यान लोकल नव्हे रिजनल रॅपिड ट्रेन सुरू करणार. नाशिक मुंबई लोकलची अनेक वर्षांपासून असलेली मागणी नमो भारत रॅपिड रेल्वेच्या माध्यमातून पूर्ण होणार असल्याचं रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी स्पष्ट केलंय. नमो भारत ट्रेन 150 किलोमीटर अंतरात चालविण्यास मंजुरी असून ती हायस्पीड ट्रेन असल्यानं आणि कोचचा आकार वंदे भारत एक्सप्रेससारखा असल्यानं सध्याच्या तांत्रिक बाबींची पूर्तता यामध्ये होत असल्याचं शिष्टमंडळानं निदर्शनास आणून दिलं. नाशिक कृषीप्रधान असून शेतमाल वाहतूक आणि साठवणुकीसाठी रेल्वे सर्व सहकार्य करेल असं आश्वासन रेल्वे मंत्र्यांनी दिलंय. किसान ट्रेन शेतमालाच्या साठवणुकीच्या गरजा लक्षात, डब्यांचा आकार लक्षात घेऊन नव्यानं डिझाईन करण्याचे आदेशही वैष्णव यांनी अधिकाऱ्यांना दिले असून त्यासाठी तज्ज्ञांची समितीही नेमण्यात येणार आहे. कांदा, द्राक्ष, भाजीपाला यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतकऱ्यांना थेट ग्राहक मिळण्यासाठी पार्ट लोड बुकिंगची व्यवस्थाही करण्याचं आश्वासन रेल्वे मंत्र्यांनी दिलंय.